नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा. कारण मित्रांनो, आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि हे सुंदर आयुष्य आणखीन सुंदर करण्यासाठी आपली जी जगण्याची पद्धत आहे ती नेहमी चांगली ठेवा, शुद्ध ठेवा, प्रामाणिक ठेवा. कारण त्यातून काय मिळतं आहे मित्रांनो, आपला व्हिडिओ छोटासा असतो आणि जितकं होईल तितकं तुम्हाला काहीतरी योगदान देणारा, विचार देणारा असतो. कारण मित्रांनो कसं आहे, याची एक छोटीशी गोष्ट सांगतो. एकदा एक माणूस त्याच्या मुलाला घेऊन डोंगरावर गेला, निसर्गाच्या सानिध्यात गेला आणि त्या ठिकाणी डोंगर सर करत असताना, वेगवेगळ्या डोंगरावरून फिरत असताना एके एका ठिकाणी त्या मुलाला काहीतरी ठेस लागली आणि ठेस लागल्यानंतर त्या मुलाच्या तोंडातून आई ग असा आवाज निघाला. ज्यावेळी त्या मुलाच्या तोंडातून वेदनेनं आई ग आवाज निघाला त्यावेळी प्रतिध्वनी तिकडून आई ग आला. त्याच्यानंतर ओम आहे हा त्या मुलाच्या तोंडातून शब्द आला, त्याला प्रतिध्वनी ओम आहे आला. त्यावेळी त्या मुलानं त्या पालकाला सांगितलं की कोणीतरी माझी फजिती करतंय, कोणीतरी नक्कल करतंय, असं का? त्यावेळी त्या बाबांनी परत त्याला आवाज द्यायला सांगितला. तो नकारात्मक बोलत राहिला, ओय शी असं काहीतरी बडबडत राहिला आणि जो जसा बोलतोय तसा प्रतिध्वनी तिथून यायला लागला. त्यानंतर त्या बाबानं निरीक्षण केलं आणि त्यानं सांगितलं की आता आवाज दे, माझं तुझ्यावर प्रेम आहे. प्रतिध्वनी आला, माझं तुझ्यावर प्रेम आहे. मग ह्याच्या आधी जो बोलत होता मुलगा तो सगळं नकारात्मक बोलत होता आणि त्याच्यातून नकारात्मकच प्रतिध्वनी येत होता. त्यावेळी त्यानं सांगितलं, बाबा रे हा निसर्ग आहे आणि ह्याला आपण प्रतिध्वनी म्हणतो. जे आपण आवाज देतो त्याचा रिप रिप्लेट प्रतिध्वनी आपल्याला जो आपण बोलतोय शब्द तोच परत येत असतो. त्याला हा निसर्गाचा चमत्कार आहे आणि ह्याला इकोसिस्टीम ही इंग्रजीमध्ये म्हणतात. इको जो आपण स्पीकरवर बोलतो ना, एक शब्द बोलला तर दोन तीन चार पाच सात आवाज त्याच्यामध्ये रिपीट होतात परत. तसा हा काही ठिकाणी आपण बघतो, आता विजापूरच्या गोलघुमटाला आपण आवाज दिल्यानंतर, महाबळेश्वरला गेल्यानंतर की एक आवाज दिला का प्रतिध्वनी येतो. त्या पद्धतीनं माणसाचं जीवन आहे मित्रांनो. आपल्या जीवनामध्ये जो आपण आवाज देऊ तो प्रतिध्वनी बनून आपल्याकडे परत येतोय. तुम्ही प्रेम दिलं तुम्हाला प्रेम मिळणार आहे. तुम्ही लोकाला शिव्या दिल्या तुम्हाला शिव्याच मिळणार आहेत. तुम्ही लोकांचं वाईट चिंतन केलं, वाईट त्यांचं नाही तुमचं होणार आहे. म्हणून देताना कायम चांगलं देत राहा. शेजाऱ्याला तुम्ही वाटीभर आमटी दिली तर रिपीट तुम्हाला परत वाटीभर आमटी मिळणार आहे. शेजाऱ्याला तुम्ही काहीतरी एक विशिष्ट मेनू बनवला, जेवणाचं ताट दिलं, तुम्हाला परत ते ताट रिटर्न म्हणून येणार आहे. बघा, जुन्या काळी जास्त मा माझ्या लहानपणी ह्या गोष्टी मला आठवतात. छोट्या छोट्या गोष्टी, अगदी साखर पावडरसुद्धा शे शेजार धर्म म्हणून जर संपली असेल तर मागितली जायची.
जी काय भाजी आमटी बनल ती एकामेकाच्या घरी देवाणघेवाण रोज व्हायची. आणि मग त्याच्यामुळं काय व्हायचं, जे आपल्यात आहे ते तर खायला मिळायचंच, पण जे त्यांच्यात आहे ते पण आपल्याला खायला मिळायचं. आणि त्याच्यामधून एक आपुलकीचा, जिव्हाळ्याचा स्नेहबंध जपला जायचा. तर मित्रांनो, आजच्या जीवनामध्ये वास्तविक त्या काळाची गरज आहे खरं तर. आज आपण बा बऱ्यापैकी स्वतंत्र म्हणजे विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये राहतोय. कोणाच्या अटॅचमध्ये नाही, जास्त माणसांचा संपर्क नाही, आपलं काम, आपलं घर ह्याच्यामध्येच माणूस अडकलेला आहे. त्याच्यामुळं जीवनाचा आनंद घ्यायचा आहे ना, आपल्याला जगायचं आहे ना, इतकं भारी आयुष्य आहे ना, ते जगला तर तुम्हाला त्याचा आनंद घेता येणार आहे. जर तुम्हाला जगताच नाही आलं आणि तुम्ही नुसतं जनावरासारखं राब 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 राबत बसला, खरं तर जनावरं पण राबत नाही, ते पण जीवनाचा आनंद घेतं, त्याचं त्याच्या ठरलेल्या प्रक्रिया आहे त्या त्याप्रमाणे ते पार पाडत असतं. कधी पण आवेळी काय तर उठते आणि काय चुकीचं करत आहे असं कधीच करत नाही. माणूस हा सगळ्यात बुद्धिमान प्राणी आहे, पण सगळ्यात चुकीचं वागणारा प्राणी. आयुष्य परत आहे का? परत कधीच नाही. मग हे एकदा मिळालेलं आयुष्य सुंदर पद्धतीनं जगायचं ना, चांगलं बोलायचं, चांगला विचार करायचा, एकमेकाच्या राहा सानिध्यात सहवासात राहताना चांगल्या माणसांच्या राहायचं, वाईट माणसांच्यामध्ये परिवर्तन करायचा प्रयत्न करायचा. झालं ठीक आहे, नाही तर त्यांचा त्यांचा धर्म कर्म त्यांचं त्यांचं फळ त्याला मिळणार आहे, आपण कशाला त्रास घ्यायचा. तर सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, जे पण कृती आपण करू ते आपल्याला रिप्लाय किंवा रिपीट म्हणून तेच येणार आहे. तर देताना चांगलं देऊया, चांगलं बोलूया, चांगलं करूया. आणि खऱ्या अर्थानं निसर्गानं दिलेला अनमोल जन्म, आयुष्य, हा सजीव आपला जे प्राण आहे त्याचं सार्थकी लावे ना. कशाला जोगच काहीतरी चुकीचं बोलायचं, वाईट बोलायचं, वाईट कृत्य करायचं, त्याच्यातून काय मिळणार आहे आपल्याला? आपल्याला आनंदाची अनुभूती घ्यायची असेल तर कायम चांगलं करावं लागेल, चांगलं बोलावं लागेल, चांगलं ऐकावं लागेल. त्याचवेळी खऱ्या अर्थानं ह्या आयुष्याचा आपल्याला सार्थक झाला असं वाटेल. तुम्ही फरक बघा, चांगलं कुठं ऐकायला मिळतं? मंदिरामध्ये. जेलमध्ये आपल्याला कधी चांगलं ऐकायला बोलायला मिळतं का? तिथं सगळे निगेटिव्ह वातावरणाची, गुन्हेगारी पार्श्वभूमीची, पोलीस लोकं त्यांना शिवा घालणार, अशा प्रवृत्तीचं वातावरण तिथं असतं. मंदिरामध्ये गेलं तर घंटेचा नाद, कीर्तन, भजन, देवाचं नामस्मरण, मन प्रसन्न होतं ना. कितीही आपण टेन्शनमध्ये असेल, तणावामध्ये असेल, रिलॅक्स होतो माणूस. तर ह्याच्यासाठी काय पाहिजे मित्रांनो? आपल्याकडे जे पाहिजे, जीवन म्हणजे आरसा आहे, जे आपण देऊ तीच आपल्याला परत येणार आहे. जीवन म्हणजे योगायोग नाही, हे पहिलं लक्षात ठेवा. जी कृती आपण करू तीच आपल्याला परत मिळणार आहे. त्याच्यामुळं करताना चांगलं करा, चांगलं बोला, चांगलं ऐका, चांगलं खा, मस्तपैकी निसर्गाचा आनंद घ्या, फिरा. हे जीवन सुंदर आहे. भेटूया एका नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत.